Good morning. वाजले आहेत 6:30 आणि आम्ही निघालो आहोत नाशिकला जायला. आता आलो आहोत मामाच्या इथे, बिल्डिंग खाली थांबलो आहे. आशू आमच्यासोबत येणार आहे, त्याला पण गावाला सोडायचं आहे. सो कनेक्ट राहा, आजचा पूर्ण दिवस हा नाशिकचा असणार आहे ब्लॉगमध्ये, तर नक्की बघा. ओ झोपू आणि माझ्या बाळाला. सो मेवण्याचं प्रेम बघा दाजीवर. मसाज चालू आहे आमची. ए, काय लावले? सारंग कसं त्याच्या मामाच्या शेजारी बसलाय, किती भारी बसलाय बघा ना.
लिंबू नाही मिळणार.
सो आता हॉटेलला थांबलेलो आहोत आम्ही. खूप जास्त भूक लागली, सकाळी लवकर उठलो होतो. सो हरिओम धाबाला थांबलोय मिसळ खायला. इथे मिसळ ऑर्डर केली आहे. सो फायनली आम्ही पोचलेलो आहोत नाशिकला, माझ्या माहेरी.
दाजी, एक मिनिट थांबा.
का रे? ए बाबा, पोचलोय आपण.
सारंग बाबा.
आणि माझी चोनी ग. प्रिन्स कुठे गेला?
सारंग, पिंचू कुठे आहे?
कुठे आला? कुठे आला?
पिंचू कुठे आहे?
प्रिन्स कुठे? प्रिन्स, चल प्रिन्स.
प्रिन्स इकडे चल, ये इकडे, चला चला.
ये ये प्रिन्स बघ.
ओ ए बाई, बघ माझ्या आहे बाला. सारंग कसं बघतोय. ए?
या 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 या.
या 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 या. ए प्रिन्शू, कोण आहे रे? पिंच मामा आहे.
आई कुठे?
चल ना. नाही जायचं तुझ्याकडं. त्याला प्रिन्सू पाहिजे आता. हा ना.
आई कुठे बघितलं? आई, आई वर वर, आई वर, वरती आई.
आई बघ वरती आई.
कसा पकडतोय बघितलं होतं.
उभा राहिला आता तो.
बघा ना, तू बघ कसा उभा राहतोय बघ ना.
सारंग
बाबा दे आवाज. ये कर ये ये.
बाबा कुठे गेले? बाबा कुठे गेले? दिसून नाही त्याला, दिसून नाही बाबा, दिसून नाही. बाबा
चाललो मी, चाललो चाललो मी.
टाटा कर बाबा, टाटा टाटा कर बाबा, टाटा कर.
टाटा.
बाबा गेले.
गेले बाबा सारंग.
कुठे गेले?
कसं मागे वाकवाक बघ.
कुठे गेले बाबा? कुठे गेले बाबा? कुठे गेले?
कुठे गेले बाबा?
त्याला माहिती आता फसवते. यो बाबू, ये बाबू, ये बाबू, ये बाबू.
बाबा.
बाबा
बाबा.
घ्या घ्या घ्या. माझी ममरी, ती माझी ममरी. ते बाबा लय आवडते, लय आवडते बाबा.
शेमडी पोरगी. सोना, सारंगच्या मामाने ना सारंगला दिवाळीसाठी गिफ्ट घेतलेलं आहे, म्हणजे अमोल मामाने.
अरे गिफ्ट तर दाखव खाली.
त्याच्याकडे ऑलरेडी हे ज्युसर होतं जे की मला घ्यायचं होतं, तर मी त्याला परवा मेसेज केला की मला सारंगला ज्युसर घ्यायचं आहे, मला लिंक पाठव. सो मामा मामा होता आहे. <laughs> अमोल म्हणे मी ऑर्डर करतो, कुठे ऑर्डर करायचं मला सांग. <laughs> सो त्याला म्हटलं मी तर नाशिकला चालली आहे, मग नाशिकलाच ऑर्डर कर. सो अमोल मामाने, सारंगच्या अमोल मामाने सारंगसाठी ही ज्युसर घेतलेला आहे. सो हे वाव, सो हे असं काहीसं आहे. सारंगला मी ज्यूस वगैरे बनवत असते ना, सो त्याच्यासाठी मला घ्यायचं होतं. सो असं काहीसं मामाने गिफ्ट केलेलं आहे सारंगला त्याच्या. Thank you from Sarang मामा, अमोल मामा. <laughs> सो ह्याची लिंक कोणाला पाहिजे असेल तर सांगा, लिंक माझ्याकडे आहे. सो मी माहेरी आराम करायला आले आणि ह्या माणसाने मला बघा काय काम लावलंय, मालिश करून दे म्हणे.
ए.
<laughs> आशू कॅमेरा ऑन झाला लाजतोय. आम्ही तिघजण मस्त आता AC on केली आहे आणि आम्ही बसलोय आणि तो मला सारंग दाखवते.
डिलीट तुमचा फोन डिलीट करू शकतो नंतर.
आता मी हे बंद करते 2 मिनिटं.
आणि ती दाजींचाच फोन आहे, डिलीट करू शकतो तो व्हिडिओ नंतर आल्यावर.
नो, इथे बघा सारंग आणि सारंगची आजी खेळतात.
ए सारंग.
बघा कशी बघायला.
सारंगला तर मी नको पण येत पण नाही माझ्याकडे, मस्त खेळतोय नंगू पंगू आहे. <laughs> चलो आता आम्ही झोपतो तिघं.
का रे सोनू? वा वा, सारंग चालतो. अरे माझ्या सोन्या पडला अरे.
चाली करा, चाली करा, चाली करा. ए बाळा.
सो मस्त अशी झोप काढली आणि आता इव्हिनिंगचं टायमिंग झालेलं आहे. टेरेसवर आम्ही सगळेजण गप्पा मारत बसलो होतो. खूप छान असं वाटत होतं. खूप दिवसानंतर मी माझ्या माहेरी आली होती. पूर्ण रिलॅक्स फील केलं आणि सारंग पूर्ण वेळ मम्मी पप्पांकडे होता. तुम्ही बघितलंच असेल की सारंग आणि त्याच्या आजी आजोबांची बॉन्डिंग किती मस्त आहे. आता मी नाशिकमध्ये 4-5 दिवस थांबणार आहे, तर तुम्हाला नाशिकचेच व्लॉग बघायला भेटतील. हा व्लॉग मी आता इथे एंड करते आहे. आज इव्हिनिंगला आम्ही एक ठिकाणी जाणार आहोत, त्याचा व्लॉग मी नेक्स्ट अपलोड करेलच. तर हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच व्लॉग बघायला माझ्या चॅनलसोबत कनेक्ट राहा. Thank you, bye.